जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
जायबा तुमच्या आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. जायबा तुमच्या आता गड्यानो येईन तुमच्या संगतीन बा.
जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
जायबा आता तुमच्या गड्यानो येईन तुमच्या संगतीन बा. जायबा जायबा आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
एक दिवशी यशोदा माईनं गाईचा गलवाला केलेले बा. समद्या पोरांना लुट लुट दिला, मलाच दिलबल दिला ले बा.
मलाच दिलबर दिला ग बाई, मलाच दिलबर दिला.
एक दिवशी यशोदा माईनं पुरणाचा गलवाला केला ले बा. समद्या पोरांना एक एक दिला, मलाच दिलबल दिला ले बा.
मलाच दिलबर दिला ग बाई, मलाच दिलबर दिला ग.
मी तर मागाया गेलो ले बा, मला तर मुसकून धरलं ले बा. तुबु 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 मल्लले बा. तुबु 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 मल्लले बा. तुबु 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 मल्लले बा. तुबु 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 मल्लले बा. जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
जायबा तुमच्या आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. जायबा जायबा आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा.
एक दिवशी यशोदा माईनं मऊ पोळ्या केल्या ले बा. समद्या पोरांना एक एक दिली, मला चालती दिली ले बा.
मलाच अलगी दिली ग बाई, मलाच अलगी दिली.
एक दिवशी यशोदा माईनं पुरणाच्या पोळ्या केल्या रे बा. पोरांना एक एक दिली, मला चालती दिली ले बा.
मलाच अलगी दिली ग बाई, मलाच अलगी दिली ग बाई.
मी तर मागाया गेलो ले बा, मला तर मुसकून धरलं ले बा. तुबु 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 मल्लले बा. तुबु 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 लल्लले बा. तुबु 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 मल्लले बा. तुबु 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 लल्लले बा. जायबा किसना आता गड्या मी येईन तुमच्या संगतीन बा. जायबा किसना आता गड्या मी येईन.
तुमच्या संगतीला बा.
जाईबा आता गड्या मी येईना तुमच्या संगतीला बा. जाईबा जाईबा आता गड्या मी येईना तुमच्या
संगतीला बा.
वा, काय सांगावं बरं का माऊली, मागच्या वर्षी मी इथं वाखरीला आलते आणि तिथं माझं लग्न जमलं होतं. माझ्या मामांनी जमवलं होतं. माझे मामा या लवकर, कुठे गेलेत मामा? या या या.
कोणतं कोणतं पात्र करतो?
काय आहे? थोडासा माणसांचा तुटवडा होता म्हणून त्यांनाच मामा बनवलं. आता त्यांना फारकती दिली ना.
चांगलंच बनवलेलं आहे माहिती.
मामांनी माझं लग्न जमवलं होतं मागच्या वर्षी आणि तिथं ब्राह्मण काका, मामांनी घोटाळा केला. ब्राह्मण काका कर्नाटकचे बोलवले. त्यांनी तिकडच्या त्यांच्या भाषेत मंगलाष्टक म्हणले. यांना स्पीड पाडदा, यांना स्पीड पाडदा, यांना काहीच समजलं नाही मला. आणि नवरदेव घाबरून पळून गेला. मंगलाष्टक ऐकून नवरदेव घाबरून पळून गेला. पण दोन चार हाका मारून बघते, आला असला इथं कुठं तर लग्न करते, नाही तर तुमच्यातलाच एखादा कावळा बघून करते आणि जाते पळून. परश्या, अय परश्या, कुठे गेला का नो? परश्या चाल, नाही तर कोणासोबत जाईल निघून मी. आला का? वा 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 वा, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
वाटतंय वाटतंय.
वा वा, कसं दिसतात आमचं धर्मेंद्र. हाय का याच्यात एक तरी देखणं? काय सांगावं, आमच्या मामांनी लग्न जमवलं, पण लग्नाच्या आधी खूप सारं वराड जमलंय, पण नेमकं नवरदेवकडचे कोणते, नवरीकडचे कोणते कळायलाच मार्ग नाही. नवरदेवकडचे वर हात करा बरं तुम्ही. वय का हो, एक दोनच माणसं आणले, बाकी तुम्ही का पाकिस्तानहून आले काय? दोन चारच कसे आणलेत? आता नवरीकडचे बघा, नवरीकडचे वर बोट करा.